डॉ. रामकृष्ण डोंगरे यांना दिल्ली येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर नॅशनल फेलोशिप अवॉर्ड 2023ने सन्मानित करण्यात आले. 10 डिसेंबर भारतीय दलित साहित्य अकॅडमी यांच्या 39व्या राष्ट्रीय दलित साहित्यकार संमेलनामध्ये डॉ. रामकृष्ण डोंगरे यांना डॉ. बाबासाहेब आंबेडकर नॅशनल फेलोशिप अवॉर्ड देताना डॉ. सत्यनारायण जटिया, पूर्व संसद राज्यसभा, पूर्व केंद्रीय मंत्री सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय भारत सरकार तथा श्री रमेशचंद्र रतन ॲडव्होकेट सुप्रीम कोर्ट, पूर्व chairman PSC committee railway board, railway मंत्रालय भारत सरकार, श्री नारायण सिंह केसरी पूर्व सांसद राज्यसभा, श्री निरंजन DC MP Rajya Sabha, Shri Sanghapriya Gautam पूर्व केंद्रीय मंत्री भारत सरकार, डॉ. ML Ranga पूर्व स्वास्थ्य मंत्री हरियाणा सरकार यांच्या उपस्थितीमध्ये डॉ. रामकृष्ण डोंगरे यांना डॉ. सोहनपाल सुमन अक्षर यांच्या हस्ते डॉ. आंबेडकर नॅशनल फेलोशिप अवॉर्ड 2023 देण्यात आला. यावेळी नेपाळ, उत्तर प्रदेश, राजस्थान, हरियाणा, जयपूर, केरळ, महाराष्ट्र, गुजरात, उत्तराखंड, मिझोरम, पंजाब, मणिपूर, मध्य प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, आसाम, पश्चिम बंगाल, त्रिपुरा, बिहार, दिल्ली, मुंबई आणि तसेच तमिळनाडू इत्यादी राज्यातील प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.